मध्यरात्रीची थरारक घटना. चव्हाणवाडीत रस्त्याकडेला बिबट्या ठिय्या मारून बसलेला. परिसरात भीती आणि दहशतीचे सावट. चव्हाणवाडी, तालुका कराड परिसरात बिबट्याचा मुक्त वावर पाहायला मिळत असून नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. मंगळवारी मध्यरात्री 12 वाजता घडलेल्या या थरारक प्रसंगामुळे प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चव्हाणवाडीकडून उमरजकडे येणाऱ्या वाहनधारक गोविंद जाधव, सुहास खोत आणि साईराज अर्जुगडे हे तिघे गाडीतून जात असताना अचानक गाडीच्या लाईटमध्ये त्यांना रस्त्याच्या कडेला बसलेला बिबट्या दिसून आला. हा क्षण अत्यंत भयावह आणि अंगावर शहारा आणणारा होता. काही क्षण त्यांची गाडी थांबली आणि बिबट्याने नजर टाकत उपस्थिती जाणवून दिली. या घटनेनंतर परिसरात भीतीचे व दहशतीचे सावट पसरले असून रात्री प्रवास करणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. बिबट्याचा अचानक हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वन विभागाने तातडीने लक्ष घालून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. मुक्तागिरी न्यूजसाठी महेश सूर्यवंशी, उमरज.